नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण वड्यांची भाजी म्हणजे सांगाड्यांची भाजी बनवणार आहोत. त्यासाठी एक वाटी येथे वडे घेतलेले आहेत. हे वडे मिक्स डाळीचे आहेत आणि ह्या वड्यामध्ये जिरं आणि लसण त्या बनवतानाच घातलं होतं मी. तर त्यासाठी एक मोठा कांदा घेतलेला आहे आणि काही मिरच्या घेतलेल्या आहेत. तर आपल्याला हे वडे आता आबडधोबड वाटून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे वाटल्यामुळं आपली भाजी पटकन शिजायला मदत होईल. तर इथे वाटून झालेले आहेत आपले वडे आणि आता गॅस पेटवून आपल्याला कढईमध्ये वडे भाजून घ्यायचे आहेत. तर अर्धी पळी तेल घातलेलं आहे. आता आपल्याला वडे अगदी क्रिस्पी होईपर्यंत भाजायचे आहेत. तर येथे वडे भाजून घेऊयात आपण. हे पहा, आपले वडे कुरकुरीत झालेले आहेत. अशा प्रकारे भाजल्यामुळे भाजी पण लवकर शिजायला मदत होईल आणि चवीला पण छान लागेल. तर वडे काढून घेऊयात. त्याच कढईमध्ये आता आपल्याला तेल पण घालायचं आहे. येथे मी एक पळी तेल घातलेलं आहे आणि बारीक चिरून कांदा घातलेला आहे आणि मिरच्या पण आहेत घातलेल्या सोबतच. या वड्यांच्या भाजीसाठी कांदा मात्र भरपूर लागतो. कांद्यामुळेच ही भाजी छान होते. तर इथे कांदा आपण भाजून घेऊयात. कांदा खूप जास्त डार्क पण करायचा नाही आपल्याला. कांदा थोडासा भाजून घ्यायचा आहे, खूप जास्त नाही भाजायचा आहे. चला तर इथे भाजून झालेला आहे कांदा. त्यामध्ये आपण वडे घालूयात. वडे घालून व्यवस्थित हलवून घेऊयात. थोडं 2 मिनटं हलवून घेऊयात आणि अर्धा चमच हळद पण घातलेली आहे आणि अर्धा चमच मीठ पण घातलेलं आहे. व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आता आपल्याला 1 ग्लास गरम पाणी घालायचं आहे. वडे शिजण्यासाठी गरम पाण्याचा शक्यतो वापर केला पाहिजे.
अजूनही आपल्याला थोडं कमी वाटते पाणी, तर अजून आपल्याला इथे अर्धा ग्लास पाणी घालायचं आहे, कारण भरपूर पाणी लागतं वडे शिजण्यासाठी. तर इथे आपल्या वड्यांना चांगली उकळी पण आलेली आहे. चला तर आता आपण झाकून ठेवूयात आणि 7-8 मिनटं चांगलं मऊ शिजवून घेऊयात भाजीला. चला तर इथे 5 मिनटं झालेले आहेत. भाजीमध्ये पाणी आटलेलं नाही आहे आपल्या. थोडं अजून 5 मिनटं शिजवून घेऊयात भाजीला. चला तर आता 5 मिनटं पण झालेले आहेत. पाणी पण आटलेलं आहे आपल्या भाजीमधलं. चला तर आपले वडे इथे अगदी छान असे शिजलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. एकदम सॉफ्ट झालेले आहे शिजून, आतमध्ये पूर्ण शिजलेले आहेत वडे. अशा प्रकारे जर भाजी बनवली तर कधीच चुकणार नाही आणि चवीलाही खूप छान लागते अशी भाजी. ही भाजी करायला खूप जास्त असा वेळ लागत नाही, पटकन होणारी भाजी आहे ही. एकदा नक्की करून बघा. ही भाजी ज्वारीची भाकरी किंवा पोळी काही वापरू शकता, खाण्यासाठी छान लागते. ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा. आजचा व्हिडिओ वेळातला वेळ काढून बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.